Hello friends, welcome to new vlog. I hope तुम्ही सगळे ठीक असाल. आम्ही सुद्धा बरे आहोत. सर आज आहे श्रावणाचा पहिला मंडे. तर मी जरा थोडं आज लवकर उठली आहे, नाही तर आम्ही 10शिवाय खरं तर उठत नाही, 9:30 10 वाजल्याशिवाय. तर आज मी लवकर उठली आहे आणि सगळं आवरलं आहे आणि आंघोळ वगैरे झाली आणि अमितची पण आंघोळ झालेली आहे. तर आता आम्ही मंदिरात जातो आहे आणि मंदिरात जाण्याच्या आधी मी तुम्हाला अमितला बघा अमित काय करतोय. अमित, कसं वाटतंय?
काय मस्त एकदम. चला जाऊया मंदिरात.
आज इतक्या दिवसांनी परत तुला लॉग इन करायचंय, कसं वाटतंय?
मला नाही करायचं आहे लॉगिन.
इथे बघून बोल.
मला नाही करायचं आहे लॉगिन.
हे सगळं तुझ्या मॅनेजरपर्यंत वगैरे गेलं पाहिजे. काय रिॲक्शन असेल तर तुझ्या मॅनेजरने हा व्हिडिओ बघितला तर?
काय असणार, खरं काय ते सांगितलं. कोणालाच करायचं नाही.
हो, काम हे कोणालाच करायचं नसतं, पण काही लोक पॅशनेट असतात आणि मला असं वाटतं की आपण जिथे काम करतो तिथे इमानदारीने केलं पाहिजे, तरच आपल्याला त्याच्यामध्ये फळ मिळतं. आणि हो, आम्ही जे काम करतो, अमित तर खूप जास्त डेडिकेटेड आहे त्याच्या कामासाठी. तो जेवत नाही, तो 5 वाजता संध्याकाळी 6 वाजता जेवतो, 11-11 12 तास लॉग इन असतो आणि काम करत असतो. मी व्लॉगिंग तर चालू केलं आहे, पण I hope Amit मला कसं कोऑपरेट करणार आहे या सगळ्यासाठी. करशील का?
वेळ मिळाला तर नक्कीच.
हां, वेळ काढायला लागणार आहे आपल्याला, कारण की काय काढायला लागणार आहे.
वेळ मिळाला तर नक्कीच. काढूया.
आणि अमित थोडं कमी बोलतोय. I hope तो थोडा मे बी
कॅमेरा शाय आहे मी.
कॅमेरा कॉन्शियस होतोय. मी सुद्धा कॅमेरा कॉन्शियस आहे, कारण की मला असं वाटतं की मी जशी ओरिजिनल वाटते तशी मी कॅमेरामध्ये वाटत नाही. Let's see कसं पुढे होतंय. तर आता आम्ही पटकन कुठे जाऊन येतो?
शिव मंदिरला.
शिवमंदिर म्हणजे आमच्याच इकडे एक छोटंसं मंदिर आहे, तिथे जाऊन येतो.
शंकराचं मंदिर.
कारण की आज जसं मी सांगितलं, श्रावणातला पहिला मंडे आहे, सोमवार आहे.
सोमवार.
आणि Ruhansh स्कूलमध्ये गेला आहे, त्याला सकाळी स्कूलला जायचं नव्हतं, तर त्याची किरकिर किरकिर चालूच होती. मग रडत रडत कसं तरी तो गेला आहे बसमध्ये. शेवटच्या क्षणापर्यंत तो मला असं टक लावून बघत असतो की आता मम्मा मला परत बोलवेल, पण असं होत नाही. ठीक आहे, चालेल, तो आल्यावर आपण त्याला भेटू. तोपर्यंत या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मी आज थोडीशी खिचडीच खाईन, कारण की आज मी विचार केला आजपासून मी डाएट करणार आहे. काय रिॲक्शन
डाएट? ही योगा पण करणार होती ही. एक दिवस आली एकदम मस्त, मी बसलेलो बाहेर, आली, TV लावला, टीव्हीवरती योगाचा व्हिडिओ लावला आणि माहीत नाही 5-10 मिनटं गेला असेल.
नाही, अर्धा तास केलेला मी.
म्हणजे आजपासून मी योगा करणार आहे आणि नंतर मग संपला. आजपासून मी योगा बंद करणार आहे असं तिला बोलायचं होतं वाटतं.
ठीक आहे, करायचं आहे, कारण की अंगाला पूर्ण गंज लागली आहे आणि ती गंज काढायची आहे. हे आपल्याला ते ह्याला कसं गंज काढण्यासाठी तो कुठचा स्प्रे असतो?
WD-40.
WD-40. तसं माणसाच्या अंगाची गंज काढण्यासाठी कुठचा स्प्रे <laughs> WD-40 असेल तर मला पण नक्की सांगा. बघा, आता मी किती दिवसांनी कॅमेरा पकडते ना, तर माझा हात पण खूप दुखतोय. तर चला मग पटकन आम्ही जाऊन येतो.
पृथिवी च मे दितिश्च मे दितिश्च मे द्यौश्च मे शक्करी कुलयोः दिशश्च मे यज्ञेन कल्पन्तां मृच्च मे साम च मे सोमश्च मे यजुश्च मे दीक्षा च मे तपश्च म ऋतुश्च मे.
तर आज आहे अमितचा उपास, तर आम्ही ठरवलं आहे की आज आम्ही करणार आहे अळूवडी. काल मला इथेच जवळ मार्केटमध्ये अळूची चांगली पानं मिळाली, तर आम्ही ठरवलं की चला आज अळूवडी बनवूया. तसं पण मम्मी किती दिवस सांगत होती की आपल्याला अळूवडी बनवायची आहे. मला जास्त कोथिंबीर वडी आवडते, पण कोथिंबीर आजकाल ते चिखल असतं म्हणून आम्ही घेत नाही. तर चला मग आता किचनमध्ये जाऊया. हे किचनमध्ये खोबरं, चिंच, आलं लसूणची पेस्ट. आता मी बेसिकली ह्याचं वाटण काढणार आहे, तर मी वाटण काढून घेते ह्याचं. परत पाऊस चालू झालाय. सी, परत पाऊस येतोय. ही आहे आमची छोटीशी गॅलरी. अमित काहीतरी ट्रेनिंग करतोय I guess. आता Ruhansh येईल थोड्या वेळात, मग त्याला घ्यायला जायचंय. मग तो आल्यावर त्याचे सगळे टँट्रम्स, हे पाहिजे ते पाहिजे. आल्या आल्या आमच्या साहेबांना सगळं खायला लागतं. चुरचुरून भूक लागली बोलतो, चुरचुरून. खूप जोरात पाऊस आला. आता बरोबर स्कूलची बस यायचा जो टाइम झाला आहे आणि तेव्हाच पाऊस आलाय. जसं काय पावसाला समजलंय की आता स्कूल बस येणार आहे आणि मुलांना भिजायचं असतं. तर आमचा तर भिजण्यामध्ये एक्सपर्ट आहे, त्याला छत्री नको, रेनकोट नको, मग आम्ही त्याला कसं बसं करून आणतो. अमित काय करतोय?
ट्रेनिंग चालू आहे.
तर अमितची ट्रेनिंग चालू आहे. आता मी पण लॉग इन करणार आहे, आज मला खूप काम आहे. तर बघू Ruhanshला आणल्यानंतर, म्हणजे अजून टाईम आहे, Ruhanshला आणायचं आहे, अजून टाईम नाही झाला आहे ऑफिसचा. Let's see. आता सांग मला काय काय शिकवलं स्कूलमध्ये?
आज आम्ही ना पोलीसची टोपी बनवली.
काय बनवली?
पोलीसची टोपी.
पोलीसची टोपी. आणि?
आणि आपण क्लीला कलर केला.
क्लीला कलर केला?
क्ली केला.
अजून काय केलं?
अजून सोल पण खाल्लं.
आणि तू रात्री रडत का होता?
स्कूलला.
ते तर सकाळी स्कूलला नाही जायचं ड्रामा, रात्री का रडत होता?
रात्री कुठे?
लातली.
रात्री एवढा रडत होता, मी दरवाजा ठोकला पण कशाला रडतो म्हणून.
तो झोपेत रडत होता तेव्हा.
तू रडलास की मग इथे छाती धडधडते माझी.
मी कुठे रोपट लोळत होता?
मग नुसता पाय आपटत होता, नुसता रडत होता, नुसतं तुझं हे जॉ जॉ हे होत दुखत होतं, जॉ.
हे.
इथे इथे जॉ दुखत होतं तुझं, तू रडत होता.
आणि मी कंट्रोल करत होता.
कंतलोल? कसा कंतलोल?
आता दुखतच नाहीये.
ते आता नाही दुखत रुहांश, रात्री दुखतं.
लाटली मग हे बघ, लाटली दुखलं ना मला, तरी पण मी कंट्रोलच करतो.
कोणतलोल करतो?
कंट्रोल.
पण तो आमचं दोत खातो ना.
राहू दे.
काय राहू दे?
आले तर बाबी, बाय फ्रेंड्स.
चलो.
मग दाखव ना.
अभी तक मैंने फ्रेंड्स को बाय नहीं बोला है. ओके, आम्ही यो ग्र कर, आम्ही यो ग्र. तू काय खातो आता सांग.
आज आम्ही काय करणार माहिती? बिस्किट.
चहा बिस्किट नाही, तू खाल्लं सकाळी, आता काय खाणार? आता काय खाणार?
बिस्किट.
बघ इकडे.
बिस्किट.
आता जेवायचं.
नाही, देवायचं नाही.
रुहांश, आता जेवायचा.
नाही.
परत तुझं चालू झालं.
बिस्किट काय?
आणि नीट बस, बघ कपडे बघ सगळ्यांना. Very bad, very bad.
मोठा बिस्किट खायचं.
तू आज स्कूलमध्ये काय खाल्लं ते सांग मला आधी.
पेर बसमध्ये खाल्ला.
पेर बसमध्ये खाल्लं आणि?
ॲपल स्कूलमध्ये.
Very good. आणि आज समर्थने काय आणलेलं?
काय ते आणलेलं वाईट वाईट काय होतं ते.
डोसा, इडली, ढोकळा, मग?
वाईट वाईट ढोकळा नसतं, येल्लो असतं ढोकळा.
लेल्लो नाही, येल्लो.
येल्लो असतं ढोकळा.
वाईट वाईट ते काय होतं?
I don't know.
ते कधी बनवून दिलेलं तुम्हाला वाईट वाईट?
घावणे?
हा.
ते आणलेलं?
हो.
वाव.
थंड झालेलं.
थंड झालेलं.
थंड मला आवडत नाही, थंड मला घावणे.
हो, तू मोठा ना राजा, थंड आवडत नाही.
आई, तू मोठी नाही लाई.
हिरो एकदम. इकडे ये, केस नीट कर.
आज आम्ही ना डॅडी मम्मा लॉगिन करते.
काय? हा मग.
अरे फोटो मध्ये. आज मम्मा आणि डॅडी लॉगिन करते.
आज तू स्कूलमध्ये काय केलंस?
पोलीसची टोपी बनवली.
पोलीसची टोपी?
दाखवू?
दाखव. अरे वा.
मी कला कला पोलीस.
पण तुझं अच्छा, पोलीसचं पी टाकलाय का?
मी कला कला पोलीस आहे.
असा ठेवा.
मी कला कला आहे पोलीस.
खडा खडा पोलीस.
बघू इथे. इथे बघ.
कला.
खला. खला पोलीस आहे तो.
इथे बघ.
हॅलो, एक Police officer.
नीट राहा. इथे येऊन सांग, इथे येऊन सांग. तुम कौन हो?
Police officer.
Police officer. इधर देखो.
कतलवाला स्टेप गन मार, कतलवाला गन, कतलवाला गन.
आज डान्स क्लास आहे का?
आहे का?
नाही.
का?
वन वीक नाही आहे.
का?
सर्वांना बरं नाही ना.
आले.
नीट राहा उभा.
पेपर सीधा.
काय काय बोलत होता?
लॉक.
इथे काय बोलत होता?
इथे.
हम्म.
Lock paper.
कोण काम करणार काय बोलत होता?
कोण सिरियल तोच काम करणार मोठा, तो पेपर तोच काम करणार लहान.
दोन्ही तेच बोललास.
काय ग?
लहान लहान तिखट.
लाल तिखट, खूप तिखट येते. काय काय टाकलं बघू?
धना जिरा.
धना जिरा, खोबरं, लसूण, अद्रक, मिरची, कोथिंबीर. हे वाटण बनतं आहे अळूवडीसाठी, बरोबर? आणि आज आहे जेवायला. आणि इथे आहे फोडणीची पोळी. आणि तुम्हाला वाटेल हे काय आहे, तर हे आहे चिंचेचं पाणी.
थांबा थांबा 2 मिनिट. तो पेपर ना तोच लहान काम करणार, तो सीधा ना, तोच मोठा वाला काम कर.
ओके.
चला.
काय?
काय?
हा, लॉकच लावून घेते, थांब. लवकर लॉक लावू?
नाही.
थांब, लावते लावते. काय मग, रात्री दात दुखतात ना? हा, रात्री त्रास देतो आम्हाला रडून रडून. काय काय बाई तुला? आईच्या पर्समध्ये का बघतोय? हा, चॉकलेट, कॅन्डी. तिकडे लॉक लावून गपचूप खातो कॅन्डी, म्हणजे आम्हाला समजणार नाही. तुला आम्ही येडे वाटतो का? हा.
थांब, अजून किती किती चॉकलेट आहे बघ.
किती किती आहे काय?
अरे, असं दिसत नाही म्हणून बघायला घेतलंय. अरे. थांबा थांबा माझे फ्रेंड्स, 2 मिनिटं.
पानं बघा अळूची. अळूची पानं आराम करतायत बेडवर. <laughs> हा, अळूची पानं आराम करतायत ना बेडवर? हा बाबू. चला, खा आता ते एकच, बस झालं.
हे वालं. हे नाही, हे वालं. तर तू काम करायचं.
काय?
आपलं आपलं काम करायचं.
कुठून बोलतोयस आणि तू?
आणि काम घ्यायचे.
कोणाच्या खालून गॅप आहे?
काय?
दिसतंय?
हा.
मी दिसतेय?
हा.
हा, कॅमेरामध्ये येतोय तू.
ती बाहेर येऊन टाक.
<laughs>
बाहेर येऊ?
येऊ का? येऊ?
कोणाबरोबर बोलायचं नाही, आपलं आपलं काम करायचं.
ओके.
मी आता
ऑफिसमध्ये मॅनेजर ओरडत नसेल मला एवढा एवढा इथे मला माझा पोरगा ओरडतो. <laughs> हा Ruhansh?
बरोबर बोलतोय तो. डॅडी कसा एकदम व्यवस्थित काम करतो, तसं करायला पाहिजे ना.
बघ आता मम्मा बोल का बोलत होता?
मी कुठे बोलत होतो? मम्मा माझ्याशी बोलत होती.
नाही बघ. तू पण माझी मम्मी डॅडी पण बोलत होता.
मी नाही.
डॅडी पण बोलत होता.
डॅडी, आपलं आपलं काम करायचं, बोलायचं नाही कोणाबरोबर.
ओके बॉस. सॉरी, आज तू पोलीस आहेस ना?
हम्म.
हा, असू पोलीस झालेला ना?
हो.
मग.
पोलीस आहे मी.
ठीक आहे, बाय, thank you.
इथेच आहे.
बाय.
चल, आता आम्हाला काम आहे.
ए तू.
You can go out.
ए,
औषध प्यायला जा बाहेर.
ऐक ना. कोकण कन्या AC बस कुठे लागली आहे?
कोकण कन्या.
का?
मला ती काढू दे.
मला काढायचं.
काय काढायचंय?
फोटो.
कसला फोटो?
आपल्या तिघांचा.
ते नंतर काढ.
पण नाही मम्मा.
चल, आता आपण ब्लॉगचा एंड करूया.
नाही.
ये. सो आता आम्ही या ब्लॉगचा एंड इथेच करतो. होप तुम्हाला आवडला असेल. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला काय बघायला आवडेल, हे पण जर तुम्ही बघत असाल तर सांगा. आणि जास्तीत जास्त ब्लॉग बघा आणि आम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Ruhansh, bye, say bye to everyone.
Bye.
लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. Till then bye. Amit.
Bye.
Bye bye.